भर सभेमध्ये Dhanajay Munde म्हणाले की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही, त्याची खूप म्हणजे जा उणीव सुद्धा भासते आहे.
कोण आहे पण मित्र त्याचा? मित्र कोण?
म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिक कराड यांच्याविषयी ते बोलतायत.
असं जर ते म्हणलं असेल तर मी काय ऐकलं नाही ते. असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. मग जर संतोष भायाची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला उणीव भासवती, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा तो सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही. आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल, आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे. जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे. परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा, मग जात कुठलीही असू द्या, महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा, याची शब्दातून का होईना, जर तो म्हणला असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं, फक्त आणि फक्त गुंडगिरी, भ्रष्टाचार करणं, लोकांच्या जमिनी हडपणं, कुणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं, त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे वळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा, कोणालाही ब्लॅकमेल करायचं, मग मंत्री असेल, सरकार असेल, अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही, यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा, पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकरा बाळासाठी लावायचा. ही इतकं भयंकर पाप तो करत होता. जर तसं म्हणत असेल तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे, किती पापी वृत्तीतून, किती गुंडगिरीतून ह्यो पैसा आणि राजकारण उभा करत होता. असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी, जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही. इथून पुढे तरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस आणि अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत, नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाक होणार
पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल, म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केली.
नाही. त्याचा अर्थ तोच आहे, मग त्याचा अर्थच तो होतो. मग याच्यावरून अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता, त्या बीडच्या जेलमधला, कारागृहातला, तो यांनीच तर बदलला नसेल ना, याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे. कारण तो जरा जेलर टाईट होता, कायद्याला धरून होता आणि त्या सत्य तो सत्य करत होता अशी माहिती ऐकू आमच्याकडं बीडमधूनच कळालेली. तो तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला. अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता. इतका कडवट असा होता अशी माहिती. बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं, त्याला निलंबित करण्यात आलं. याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे. याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोष भैयाच्या केसवर असण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला हाताखाली धरून संतोष भैयाच्या केसमध्ये दबाव आहे. पण अजितदादाला आणि फडणवीसला सुद्धा सांगतो, संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे, लक्षात ठेवा. कारण ह्यो जर जाहीर असं बोलत असला तर सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे. असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता जेरबंद करायला पाहिजे. याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे. मग या मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला, मग आता घातपातच मॅटर होतं धन्यानी केलेलं, चल ना नार्को टेस्टला, मी किती दिवस उरकून बसलोय यायचं भंगार, चल ना, वाट बघून वाट बघून मी मराच बारी आली, किती यश उकल्या आपल्या नार्को टेस्टला जायचं आपल्याला, चल लपू नको, हा बयासारखे चाळ्या नाही करायचं मग संग, नार्को टेस्टला चल.